नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
VITA परिसरामध्ये एका पाठोपाठ एक अनेक गुन्हे उघडकीस येऊ लागलेत. गांजा ड्रगनंतर आता खाजगी सावकारकीच्या विरोधात 30% व्याजाने एका महिलेकडून पैसे वसूल केल्याप्रकरणी संदीप दाते यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती VITA पोलिसांकडून मिळाली. VITA तालुका खानापूर येथील श्री समर्थ फायनान्स VITA चे संदीप दाते यांच्याकडे सावकारकीचे लायसन्स असतानाही शासनाने घालून दिलेल्या नियमांच्या अधीन न राहता लायसन्सचा दुरुपयोग करून एका महिलेला 10,000 रुपये मुद्दल व्याजाने दिले. तेव्हा व्याजाचे 3,000 रुपये अगोदर काढून घेऊन त्यानंतर 4 महिन्यात 10,000 रुपये परत घेऊन त्यावर 30% व्याज आकारणी केले व महिलेने संदीप दातेंकडून 20,000 रुपये न घेता सुद्धा त्यांनी मुद्दाम महिलेकडून सही केलेले 2 कोरे चेक महिलेने वारंवार मागणी केली असता संदीप दाते यांनी चेक परत न करता बाउन्स करून परस्पर कोर्टात तक्रार दाखल केली. अशी तक्रार महिलेने संदीप दाते यांच्या विरोधात VITA पोलिसात करण्यात आली असल्याची माहिती VITA पोलिसांकडून देण्यात आली. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.